प्रिटी मूनच टाकतो आम्ही सारखी, Pretty Moon.
हो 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 ते असं म्हणताना
So she is Purnima Sawant, Pretty Moon Studios. हे एक प्रिंटिंग ब्रँड आहे, म्हणजे Tshirt चं ब्रँड आहे. सो तुम्ही व्हिजिट करू शकता इंस्टाग्रामला. तिथे मा आपले काही रत्नागिरीचे शब्द आणि सेंटेन्सेस मी त्यांना प्रिंट करायला दिलेले. सो दोन अर्जंटमध्ये त्यांनी Tshirt print करून ठेवले आहेत, तर ते शूट पण इथेच करणार आहे, कारण मग नंतर माहीत नाही कधी फोटोज निघतात, कधी फोटोज अपलोड होतात. म्हणून मी त्यांना सांगितलं तुम्हीच शूट करून घ्या आणि तुम्हीच फोटो काढून घ्या आणि नंतर मला पाठवा, म्हणजे मी अपलोड करता येईल कोलॅबमध्ये. सो बघूया त्यांनी काय प्रिंट केलं.
फटाके बिटाके कशाक झाला ते म्हणून मी सांगत नाही.
फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत साईराज कीर यांचं,
हा
नक्की आमचं फटाक्यांसाठी स्वागत.
साईराज कीर यांचं फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आलेलं आहे.
बस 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 बस, भरपूर नको फटाके, बस झालं.
बसूया संध्याकाळी.
हो हो.
कुठे आहे?
खाली गेला खाली गेली,
इकडे ये, बाहेर ये, लाजू नको.
माझ्या वाटलं मांजर आहे.
डेस्क खाली गेला आता,
कोण कोण
लाजली ती, लाजली.
डेस्क खाली गेला आता खाली.
लपला?
ये
कोण
लकी दादा
ये माझ्याकडे,
मांजराचा पिल्लू.
लाजू नको.
का ग लाजतेस? लाजलीस तू?
असं करून ये. हाय.
चल त्या ताईची आपण Tshirt घेऊन येऊया. हा दादा बसा.
हा महात्मा हो
सो हे ऑफिस आहे, नेम प्लेट्स वगैरे पण बनवतात ते बघ तिकडे जाऊन.
अरे युट्यूबची ऍड कशाक मध्ये
मुलीने
कसा आलास?
येतात?
अरे नको, तागी ना तागी ना तागी ना तागी ना.
असा आलास
ए,
हा? ए
आता शूट
आजा बा आजा बा
ए ए
घ्यायला घेतोय आणि आपण शूट करायला दोन पुढे आहे तिकडे.
आजा बा आजा बा आजा बा.
अरे सायरा झालाय, सायरा झालाय, सायरा
ये ये ये
घेतलं मला,
सायरसला दाखव,
साईराजला दाखवलं आम्ही,
मला घेतलं ना भाई, घेतलं आम्हाला
रोमन बोरकर आहे.
रोमन बोरकरला पण घेतलं, फटाक्यांचं स्वागत झालं.
दोघांना. फटाके स्वागत बिगत झालं आमचं.
तो म्हणतो बसूया म्हणून.
फोटोग्राफर्स आहेत I guess. Photographer photographer
अरे भावाशी काय हे आमचे फोटोग्राफर
बैठा बैठा इधर बैठा.
साफसफाई
ओळखीचा आहे
ना, मग असं धाक मारलं.
मग.
दिसला तर आपला
मशीन वगैरे आणून आता घेतात.
ओके, मग हे आता याचं प्रोडक्शन चालू झालं,
आई
आठवडून काढू पण आता हयच राहील.
हो चालू केलं.
कारण मी पण ब्लॉग करतोय,
हा
काय
हय लावलं ना
त्याच्यात आपण
हो हो
बघ आठवडून एवढा असंच फिरायचं.
डेली ब्लॉग.
आणि इथे मात्र हे वो घर पर रह गया उधर थोड़ा, तो अम्मा बोली रहने दे, नजर पिजर लग जाएगा, तो इसके लिए वहाँ पे लगा है थोड़ा, तो मालवण में जाके निकालेंगे.
का हे का कर रहा है बेटवा? हाँ हाँ, इसलिए
कैसा लग रहा है?
निकालेंगे का? हाँ, बस ससुरा बहुत बढ़िया लग रहा.
बढ़िया. Thank you.
Omkar Sawant, सावंतवाडीचे नावाजलेले फोटोग्राफर.
स्टूल आहे.
स्टूल खूप हाईट असलेलं पाहिजे.
स्टूल नाही, पण तुला आताच्या काळात खुर्ची मिळू शकते.
वुडन आहे.
चार तारीख पर्यंत.
चार नंतर.
चार नंतर मागू नको खुर्ची. अरे, चार नंतर खुर्ची मागू नको. चार नंतर खुर्ची
नाही नाही, बसा बसा.
मिळायची नाही.
सारखं माझ्यावर काय येतं?
नाही, ते आहे, ते वुडन आहे, पण ते खरा तेवढं असं
तू-
हा मेन
व्हिडिओ खाऊन टाकते सगळं.
नीट दिसणार नाही त्याच्यामध्ये.
म्हणजे मेन मेन राजा हा आहे.
दिसणार नाही ना.
हे मेन राजा ह्यो हा.
कारण ते ऑकवर्ड झालं.
तू कोण?
मी त्याचो बाबा का सेवेकरी, मग देव काय सांगत तो ऐकणार त्याचं बस.
होय ना.
आधी म्हणजे त्याचा आज्ञाधारक आहे मी, तो आज्ञा करणार, तो मी याची पाळणूक करणार.
कामाचं आहे ना ते.
और ये शांति क्रांति.
Made in Konkan.
Pattern same हा.
हा वडाव made in Konkan.
Brand is brand. Malvani बोलला रे, मेड इन कोकण असं युपी.
थोडं कसं क्रॉस केलं.
याची पण प्रिंटिंग.
हो, इकडेच करतो.
गुलाब.
इथे पुढे. हो.
खदलव खदलव.
कलर चांगला वाटतो.
होय ना, फोटोमध्ये पण चांगलं दिसतं.
ह्याचा सगळा प्रॉब्लेम त्यासाठी तुला पेपर
बदलवून टाकलं
बदलवून टाकलं शाप.
रोलच पाहिजे.
तू खदलं खदलं रे, तू खदलं.
कायम असले तर तुला एक पेपर.
मी नाही यार, तो स्वतः या असा.
चल रेडी.
Made in Konkan.
काय स्माइल वाला देऊ की थोडा ॲटिट्यूड वाला? अरे बस.
तू
हे ॲटिट्यूड.
हे ॲटिट्यूड.
मान जरा चिन्ह.
अच्छा, इसे बोलते.
तर आता आपल्याकडे नागराज मंजुळे फोटोशूट चालू आहे.
हे थांब रे. जरा दाढी दाढी जरा पांढरी करा.
दाढी पांढरी करा रे. तर ओमकार, तुला आता नागराज मंजुळे सरांचं फोटोशूट करायचं भाग्य लाभलं, तुला काय म्हणायचं याच्यावर?
काय रे, नाही, असा उपयोग नाही नाही.
हा यमराज मंजुळे.
कोण?
थोडं क्रॉस होता फोटो इकडनं.
असं?
हो, आणि पायावर घ्यायचे.
ओके.
आणि असं क्रॉस बंटीकडे. हात हात बरोबर होतो बस. हात सेम ठेव असं. आणि असं बंटीकडे होतं.
Over size small.
लाईटकडे बघा.
लाईट आहे बंटीकडे. जरा मान खाली ठेव थोडीशी.
Over size small.
Yes.
खूप
आणि इकडे लुक समोर.
रेग्युलर फिट.
आणि दोन्ही हात असे.
एक कप आहे, कप.
कप होय, आणते आणते.
पण तू तर आर सी बी वाली आहेस.
नुसता कप आणू की त्यात चहा घालून आणू?
नाही नाही, नुसतं कप.
पण तो नुसता कप असा तू करणार ट्रान्सफर. हा, ओके, ठीक आहे, आणते आणते.
दिसणार नाही.
हाँ, का चालू है?
शूटिंग चल रही है.
शूटिंग में चल रही है.
Yes.
हम्म. कौन कौन सा पिक्चर का हीरो है ये?
ये नागराज मंजुले दिख रहा है.
नागराज मंजुळे है. खांद्यावर हात ठेवा.
पाठी दे. अरे हा हा कॅन्डिड काढी मस्त आलं.
हम्म.
असंच दोन्ही पकडलेले ते पकड बघ असे आणि इकडे बघ असं. हा, इकडे बघ असं थोडं. जरा मान खाली ठेव.
हो हो हो.
बघ ध्रुव तर बघ.
हात ठेव, हात ठेव, खांद्यावर हात ठेव. खांद्यावर हात ठेवून मध्ये जरा मान खाली ठेव, चिन डाऊन ठेव बस. येस.
भारी रे.
हम्म.
बोखला काय हो का?
तुम देता है, तुमको भी देता है हम सेंटेंसेस, वस्त्रकला को भी देता है.
हो हो पवार अमृतुल्य.
काय तुझं?
तर बघू शकता तुम्ही, जे चहा नाही आहे, ही खोटं खोटं चहा दाखवते आपल्याला, हे बघ.
सेम होता, फक्त मोठा झाला.
बघ इथे.
हो हो.
प्लेन काढूया ना.
हो, हे नको पाहिजे.
R C B R C B R C B.
चाल कप ना.
Lucky R C B.
आमच्याकडे सहा आहेत असे, सहा कप आहेत.
सावो.
Wait, wait, wait. हा, येस, चेंज.
सावो खंयचो?
चेंज करा.
सावो ह्या वर्षी येऊ गावला.
एक आहे ना, चॅम्पियन्स लीग आहे ना, दोन दोन चॅम्पियन्स लीग आहे.
चॅम्पियन्स लीग आपण खंय जिंकलेलो?
मग
मुंबई नाही.
मारली, मारली मुंबईने.
मुंबईने मारलेली आपण.
येस येस पोलार्ड असताना. चेंज.
दोन नाही, एकच जिंकलो ना रे.
कुठला देऊ? ए पोस्ट सांग.
हा मग सांग.
अशीच ठेव ना दोन.
ए सिद्धू पो- गेलो बाहेर, सिद्धू बाहेर गेलो. पोच सांग, पोच. पोच सांग, पोच.
अप- अप- चिन अप जाऊ दे यास.
पोच पोच लावायचे.
अपलची लाईट आहे का?
ते हे घालून चष्मा घालून नाही आणलास कालचा?
चष्मा आहे का? मोठा आहे का एकदम? तर लावायला बरा होता. ओव्हर साईज असेल तर.
बॉयकट असता मजा आली असती हा. केस कापले असते ना मी.
काय ते?
बॉयकट असतं ना, केस कापले असते ना.
नाही, मस्त आले. अरे ओंकार असताना काय टेन्शन आहे काय?
वाटतो करायला हो हो.
असा तर असं चांगलेच काढतात.
फॉलो ओमकार
सावंत.
ओमकार सावंत फोटोग्राफी.
काढू.
चालेल, बस तू जवळ आहे फक्त. इकडे सर थोडी. हा, राईट.
Yes, done. Thank you.
Collab टाकताना ह्याला पण टाकणार ना?
हो, टाकूया ना, टाकूया.
हो.
थोडा डिस्टन्स कमी कर.
एक मिनिट, असं.
असं राहतं तर मग जरा पुढे दाखवतो. दोघं वेगवेगळ्या ॲटिट्यूड मध्ये, तू इकडे बघ असं, तू तिकडे बघ.
असं काय दिलं?
हा, येस.
तू काय, तुझ्याकडे काय आहे?
हात लावून.
खतलं म्हणतो मेड इन कोकण. तो काय करता, असं नुसतं दाखवायचं. ओके.
राईट, येस. चेंज कर जरा. नॉर्मल तू थांबाशीस आणि तू जरा इकडे अशा प्रोफाईलला जरा आधी तू दाखवतो. हा, येस.
असं.
थोडा आत चल जरा. अय, आत ये जरा.
इकडे.
हा, येस, बस. थांबा.
चांगले पोज बीज द्या पप्पा.
तोच बदला आता. हो, द्या.
उस जमाने का पोज है वो ट्रेंडिंग.
अशी इकडे बघा, बघूया तसेच.
यार.
पप्पा, चष्मा काढता तर काढा.
चष्मा.
हम्म. इथे बघा, इथे.
ते बरोबर. इकडे इकडे बघा जरा असे.
हे घ्या. ह्याच्यातच काजू आहे, ह्याच्यातच. ही माझी भाची, हो, मोठ्या बहिणीची मुलगी आणि हे माझे डॅडी. हे प्रिंटिंग प्रेस आधी त्यांनी चालू हे केलं, चालू केलं.
Compact powder.
आता बघ कसं.
बस, बस, बस.
नाही नाही, पुष्टी ह्या करते रे, देऊन करते. दशावतारातलो राजा तयार झालेलो हा हा निघालो.
मेड इन कोकण वाले सगळे.
एकदा.